मॅडम.
येस. नाव सांगा, गाव सांगा आणि किती महिन्यांमध्ये किती किलो वजन कमी केलं, काय घेऊन?
मॅडम, मी वजन कमी नाही केलं.
मग काय केलं तुम्ही?
माझा गुड गुडघ्यांचा त्रास होता आणि स्किनचा त्रास होता.
अच्छा, गुडघ्यांचा काय त्रास होता?
खाली बसता येत नव्हतं मॅडम.
अरे बापरे, वय किती आहे तुमचं?
वय आता पस्तीस स्टार्ट झालाय.
आणि तरीच खाली बस बसता येत नव्हतं?
नाही.
बर, मग काय केलं बरं त्याच्यासाठी? कोच कोण आहेत?
कोच कल्पना कल्पना मॅडम आहे बिराजदार.
अच्छा, मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
फॉर्म्युला वन, फॉर्म्युला टू आणि स्किनसाठी स्किन बूस्टर.
स्किनचे काय इश्यूज होते?
वांगाचे डाग होते.
अच्छा, वांगाचे डाग होते. अरे बापरे, आता तर तुमचा चेहरा खूप क्लिअर दिसतोय.
हो.
येस, म्हणजे तुम्हाला स्किनचा रिझल्ट आलाय.
हो हो. छान आहे.
येस, किती मध्ये गुडघे राहिले बरं? काय त्रास होता गुडघ्यांचा? बसणं उठणं सोडून अजून काय त्रास व्हायचा?
अं, मांडी मारता येत नव्हती. पाच मिनिटं दोन मिनिटं बी कधी बसले ना तर उठायला त्रास होत होता.
हा.
आणि डॉक्टर बोलले की तुम्हाला कायमचा त्रास राहील किंवा ऑपरेशन करणं पडेल असे बोलले होते.
हा.
मग तरी आम्ही लक्ष नाही दिलं.
येस, आणि बघ, बाप बाप रे, एकदा जोरदार क्लॅपिंग करा यांच्या कोच साठी.
आणि
काय सुंदर रिझल्ट काढलाय त्यांचा. येस, सो बघा, ह्याच आहेत आमच्या प्रीती मॅडम. जेव्हा आल्या होत्या अशा होत्या, विश्वास पण नाही बसणार, मलाच नाही बसायला. सो नवीन गेस्टला तर नक्कीच बसणार नाही. पण त्या प्रीती मॅडम तुम्हीच आहेत का?
हो.
तो पहिला फोटो शेअर करताय झूम करून करून, जरा झूम करा बरं अजून. हा, ह्या तुम्हीच आहेत?
हो हो.
चॅट बॉक्स मध्ये नाही म्हणतायत हे मॅडम, त्या नाही येत म्हणतायत. लाईव्ह लाईव्ह बघू आपण तुम्हाला, एकच मिनिट थांबा.
ग्रुपवर टाका हा फोटो, स्किनचा छान रिझल्ट आहे.
खूप सुंदर रिझल्ट आहे. मला सांगा, न्यूट्रिशन मध्ये किंवा सकस संतुलित आहारामध्ये तुम्ही काय काय बदल केला किंवा काय काय ऍड केलं?
मी फॉर्म्युला वन आणि फॉर्म्युला टू आणि स्किन बूस्टर कंटिन्यू चालू ठेवला. बाकी मॅडम जसं सांगितलं तसं केलं.
अच्छा, फॉर्म्युला टू मध्ये काय काय घेतलं?
फॉर्म्युला टू मध्ये गुडघ्यांसाठी कॅल्शियम, जॉईंट सपोर्ट आणि मल्टी, मला नाव नाही माहिती मॅडम, पण दोन टॅबलेट, चार टॅबलेट चालू आहेत.
बरं बरं. अच्छा, फॉर्म्युला टू मध्ये तुमचं टॅबलेट फॉर्म न्यूट्रिशन चालू आहे. ओके, आणि आता गुडघा वगैरे दुखतायत मग?
नाही.
एवढं हेवी वर्कआउट तुम्ही केलं, तर आधी तुम्हाला जेव्हा जॉईन झाले तेव्हा जमत होतं का एवढं वर्कआउट?
नाही, स्टार्टिंगला नाही इतकं जमलं, आता जमताय.
येस, सो नक्कीच खूप छान रिझल्ट आहे. गुडघ्यांचा रिझल्ट किती महिन्यांमध्ये आला आणि स्किनचा किती महिन्यांमध्ये?
स्किनचा कंटिन्यू म्हणजे तीन महिन्यामध्ये सुरुवात झाली, थोडाफार फरक पडला स्किन मध्ये आणि गुडघ्यांमध्ये एका महिन्यामध्ये थोडाफार फरक पडत होता.
बरं, आणि पूर्ण रिझल्ट कधी आला मग स्किनचा?
पूर्ण रिझल्ट आला सहा महिन्यामध्ये.
अच्छा, आणि गुडघ्यांचा?
गुडघ्यांचाच.
आणि स्किनचा?
स्किनचा आता आता थोडं आताच क्लिअर झालाय पुरं.
येस.
आणि एक वर्ष झालंय मॅडम तरी बी.
वाव, म्हणजे तुमची कन्सिस्टन्सी खूप छान राहिली आणि त्याच्यामुळे तुम्हाला एवढा सुंदर रिझल्ट आला. सो नक्कीच बघा. Thank you Preeti madam, खूप छान रिझल्ट आहे तुमचा. आणि इथं डिस्क्लेमर आहे, आपण कोणतेही आजार बरे करत नाही, आपण कोणतीही स्किन रिलेटेडचे काही प्रॉब्लेम्स नॉर्मल करत नाही, पण जसा तुमच्या बॉडीच्या व्हिटॅमिन्सच्या नीड कम्प्लीट होतील, जशा तुमच्या बॉडीच्या मिनरल्सच्या नीड कम्प्लीट होतात, तसा तुम्हाला तेवढा सुंदर रिझल्ट येतो. कारण बेसिक किटच प्रीती मॅडमने घेतली होती आणि बेसिक किट सांगळे मॅडमनेच घेतली होती, पण प्रीती मॅडमचा गुडघ्यांचा त्रास राहिला आणि जे सांगळे मॅडम आहेत त्यांचा महिन्यामध्ये पर मंथ दहा किलो वजन कमी करून त्यांनी टोटल तीस किलो वजन कमी केले. सो आहार तोच आहे, पण जी तुमच्या बॉडीची नीड आहे, काही जणांच्या बॉडीमध्ये कॅल्शियम कमी असते, काही जणांच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा सी कमी असते, तुम्हाला त्या व्हिटॅमिन्सच्या रिलेटेड डिसऑर्डर्स होतात आणि ते जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, जेव्हा तुम्ही कोचच्या गायडन्समध्ये लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करता, तुमच्या खाण्यामध्ये चेंजेस करता आणि त्यासोबत व्यायामाला जोडीदार म्हणून सकस आहार घेता, तेव्हा तुम्हाला रिझल्ट येतो. फक्त तुम्ही व्यायाम केला तरीही रिझल्ट येणार नाही, आहार घेतला पण जर कोचचं गायडन्स नसेल तरीही रिझल्ट येत नाही. याला कंपल्सरी कोचच लागतो तुमचा रिझल्ट आणून देण्यासाठी. येस, सो चलो, हे दोन आपल्या कॉलवरचे आजचे रिझल्ट आहेत. कुणी नवीन आहे का ज्यांना बोलायचं त्यांनी रेज हँड करा. रेज हँड कसा करायचा?